या महाराष्ट्रामध्ये लोकसभेचं निवडणुकीचं वादळ हे सुरू झालेलं आहे. अनेक पक्ष रिंगणात आहेत, काही प्रमुख पक्ष आहेत, त्यांचे उमेदवार काही जाहीर झालेले आहेत, काही जाहीर व्हायचे आहेत. अनेकांच्यामध्ये अजून निवडणुकीच्या उमेदवारावर वादही निर्माण झालेले आहेत. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये या राज्यामध्ये OBC आणि भटके विमुक्त जे आहे यांचा पक्ष जो आहे या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत कोणी स्थापन केला नव्हता. मराठा आरक्षणाच्या जो काही वाद निर्माण झाला महाराष्ट्रामध्ये, म्हणजे OBCच्या आरक्षणातूनच मराठांना आरक्षण दिलं गेलं पाहिजे अशा प्रकारची मागणी होऊन त्या ठिकाणी मराठा समाजाने एक मोठं वादंग जे आहे महाराष्ट्रामध्ये निर्माण केलं आणि यातून आमदारांची सुद्धा घरं जाळण्यात आली, आमदारांचे बंगले जाळण्यात आले, OBCच्या कार्यकर्त्यांचे हॉटेल्स जाळण्यात आले, त्यांच्या गाड्या फोडण्यात आल्या, त्यांच्या घरावरती हल्ले करण्यात आले, काही प्रमुख पक्षांची कार्यालयंसुद्धा पेटवण्यात आली. म्हणजे इतकं वादग्रस्त विषय जो आहे तो या आंदोलनाच्या माध्यमातून झाल्यामुळं या महाराष्ट्रातला तमाम OBC आणि भटकेमुक्त समाज जो आहे तो एक भयभीत झाला. कारण पोलिसांच्या समक्ष अशा प्रकारे हे जे आंदोलन जे आहे म्हणजे आमदारांची घरं पोलिसांच्या समोर पेटवल्यामुळं या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था शिल्लक राहणार आहे की नाही आणि गावगाड्यात राहणारा हा जो OBC जो आहे, भटकेमुक्त समाज आहे, पालावरचा आहे, भटका समाज आहे, जे गावामध्ये दोन पाच घरं घेऊन राहतात त्यांच्यामध्ये फार मोठं भीतीचं वातावरण जे आहे ते या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं. त्यातून काही ठिकाणी तर नेते मंडळी, त्यात आगरी कोळी समाज जसं दादा पाटील असतील, चंद्रकांत बावकर साहेब असतील, जलील तांडेल साहेब असतील, त्याचप्रमाणे भटक्या मुक्तांचे नेते आमचे लक्ष्मण गायकवाड जे असतील, भोसले जे असतील, ही सगळी मंडळी जी आहे, रामू समाजाचे नेते, सगळी मंडळी आम्ही एकत्र केली आणि या महाराष्ट्रामध्ये तमाम OBC जो आहे तो OBC हा रस्त्यावरती जो आहे तो आम्ही उतरवला की आता आपल्याला रस्त्यावरती लढाई केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. एकीकडे भुजबळ साहेबांच्यावरती अचानक हल्ले जे आहेत ते सुरू केले आणि त्यांच्यावरती अक्षरशः खालच्या भाषेत होऊन त्यांच्यावरती आणि एवढं हल्ले होऊन सुद्धा, एवढ्या खालच्या प्रकार टीका होऊन सुद्धा भुजबळ साहेबांच्या पक्षातला एकही नेता हा त्यांच्या बाजूने बोलायला तयार नाही, कुणी आमदार त्यांच्या बाजूने बोलायला तयार नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही सगळेजण मिळून त्या ठिकाणी भुजबळ साहेबांच्या त्या ठिकाणी बंगल्यावर जाऊन प्रेस घेऊन भुजबळ साहेबांना जर कुणी टार्गेट करणार असेल तर आम्ही महाराष्ट्रामध्ये हे सहन करणार नाही आणि आम्ही सुद्धा जशा तसं उत्तर देऊ शकतो अशा प्रकारे आव्हान जे आहे ते आम्ही सुद्धा त्या ठिकाणी घेतलं. आणि भुजबळ साहेबांना आम्ही बाहेर येण्याची विनंती केली आणि महाराष्ट्रामध्ये जे आहे ओबीसीचे महाएल्गार मेळावे जे या महाराष्ट्राने पाहिले, लाखाचे लाखाचे 2-2 लाखाचे मेळावे जे आहेत त्या ठिकाणी निर्माण झाले. आणि ह्या सगळ्या मेळाव्याच्या मधून एकच मागणी समोर आली की ज्या सत्तेच्या माध्यमातून ओबीसीच्या आरक्षणाचे अक्षरशः त्याच्यावरती डाका घालण्यात आला, दिवसा ढवळ्या, म्हणजे जे कुणबी नाही त्यांना सुद्धा कुणबी डिक्लेअर करून त्यांना दाखले, कुणबी दाखले देऊन ओबीसीमध्ये घुसवण्याचा जो प्रकार जो सुरू झाला तो मात्र जो आहे तो त्याची निंदा करावी तितकी थोडीच आहे. गरीब 375 समाजातल्या गरीब समाजाचं आरक्षण जे आहे ते त्या ठिकाणी दिवसा ढवळ्या लुटण्याचा प्रकार महाराष्ट्रात सुरू झाला. एकीकडे मराठा आंदोलकांनी त्यातल्या जरांगे पाटलांनी मागणी केली की रात्री बेरात्री त्या ठिकाणी सरकार GR काढायचं आणि जी मागेल ती मागणी ते मान्य करायची. सगळे सोयऱ्यांचा GR जो आहे, सगळे सोयऱ्यांचा GR तर त्या ठिकाणी वाशीमध्ये 10 लाख त्या ठिकाणी लांछनास्पद प्रकार जो आहे तो या महाराष्ट्रामध्ये झाला आणि त्याच्यामुळं ह्या ओबीसी आरक्षण जे आहे ते पूर्णपणे उद्ध्वस्त त्या ठिकाणी होण्याच्या मार्गावर आलं. एकीकडे महाराष्ट्र सरकारने कायदा केला किंवा मराठा समाजाला 10% वेगळं आरक्षण देण्यात आलं, परंतु ते सुद्धा जे आहे त्याला आम्ही पाठिंबा दिला, आम्ही सरकारचं स्वागत केलं. कारण मूळ म्हणजे मराठा आरक्षणाला ओबीसी असेल, भटकेमुक्त असेल, कुणीही विरोध केला नाही. आमचं म्हणणं एवढंच होतं की या गरीब समाजाचं आरक्षण जे आहे त्याला तुम्ही वाटेकरी होऊ नका, ते तुम्ही हिसकावून घेऊ नका आणि त्यामुळे आमच्या मुलाबाळांचं भविष्य उद्ध्वस्त होणार आहे. तुम्ही सत्ताधीश आहात, तुमची सत्ता महाराष्ट्रात आहे, तुमची सत्ता दिल्लीमध्ये आहे, तुम्ही तुमचं आरक्षण जे आहे घ्या, 10% घ्या, 20% घ्या, त्याला आमचं काही म्हणणं नाही, परंतु आरक्षणाला कुठल्याही ओबीसी नेत्याने, भुजबळने नाही, मी नाही, कुणीच विरोध केला नाही. पण तरीसुद्धा जे वेगळं आरक्षण दिलं गेलं ते आरक्षण सुद्धा नाकारण्यात या महाराष्ट्रामध्ये आलं आणि पुन्हा सुद्धा हे ओबीसीतलंच आरक्षण आम्हाला पाहिजे, सगळ्या सोयऱ्यांचंच आम्हाला जे हे पाहिजे. आता तर मागच्या काही दिवसात जरांगेने एखाद्या विधानसभा असेल किंवा लोकसभा असेल तिथल्या आमदाराला पाठिंबा द्यायचा असेल तर त्याच्याकडून बॉन्ड लिहून घेतला पाहिजे म्हणून त्यांनी सांगितलं की बॉन्ड असा द्यायचा आहे की मराठा समाजाला ओबीसीतलंच आरक्षण देण्यात येईल आणि सगळे सोयऱ्याचा GR जो आहे तो GR काढण्यासाठी जो कोणी खासदार असेल निवडून येईल, जो कोणी आमदार असेल तो त्या ठिकाणी पाठिंबा देईल आणि तो या विधानसभेमध्ये किंवा पार्लमेंटमध्ये तो आवाज उठवेल, ते बिल पास करेल. अशा प्रकारचा बॉन्ड जो आहे तो बॉन्डसुद्धा मागण्याचा जो आहे या ठिकाणी विषय या ठिकाणी घेण्यात आला. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर आमच्या एकीकडं लाखा लाखांचे एल्गार मेळावे होत होते आणि दुसरीकडे ह्या ओबीसीच्या आरक्षणाची लक्तरे वेशीवर टांगली जात होती. त्या माध्यमातून एक प्रमुख मागणी समोर आली की कुठल्याही परिस्थितीत आता ज्या सत्तेच्या माध्यमातून हे आरक्षण आमचं लुटलं गेलेलं आहे, ती सत्ता जी आहे ती सत्ता आता आपल्याला हस्तगत केल्याशिवाय आता या महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि भटक्या मुक्तांना जे आहे त्या ठिकाणी माना सन्मानानं जगता येणार नाही. आणि त्यातूनच नवीन पक्ष आहे, स्वतंत्र पक्ष ओबीसी आणि भटक्या मुक्तांचा काढला गेला पाहिजे, अशा प्रकारची मागणी प्रत्येक मेळाव्यामध्ये या ठिकाणी झाली. आणि त्यातूनच त्या ठिकाणी भुजबळ साहेबांना पाडण्याची भाषा झाली की बा भुजबळ साहेबांना आम्ही पाडू, जे ओबीसीचे कोण आमदार आहेत त्यांना आम्ही पाडू, कारण मराठा समाजाचं मतदान जे आहे ते मतदान कुठे 1 लाख आहे, कुठे 1.25 लाख आहे, कुठे 1.5 लाख आहे. म्हणजे अशा प्रकारचं आव्हानात्मक भाषा जो आहे पॉलिटिकल जे राजकीय ही जे आव्हान जे आहे ते सुद्धा देण्यात आलं. आणि त्यावेळी आम्ही मात्र सांगितलं की जर अशी भाषा जर कोणी महाराष्ट्रात करत असेल भुजबळ साहेबांना पाडण्याची, तर आम्ही सुद्धा तुमच्या आमदार पाडू शकतो. ही भूमिका जी आहे ही भूमिका आम्ही केली आणि त्यातूनच नवीन पक्ष निर्माण करून या ठिकाणी पाडायचे असतील तर निवडून पण आपले आणावे लागतील. शेवटी ही लोकशाहीची लढाई जी आहे ती लढाई जी आहे हा ओबीसी आणि हा भटक्यामुक्त लढलाच नाही गेले 75 वर्षे आणि त्यांना लढू दिलं नाही, कारण हा सगळा ओबीसी 60-65% असणारा हा ओबीसी समाज महाराष्ट्रातला हा जाती जातीमध्ये विभागण्यामध्ये प्रस्थापितांना यश आलं. मग त्याच्यामध्ये मी धनगरांचा नेता मला केला, हे वंजारी समाज झाले, हे कुणब्यांचे झाले, कोण माळ्यांचे झाले, कोण तेल्यांचे झाले, प्रत्येक समाज वाईज सगळे नेते निर्माण केले आणि हे कधीही एकत्र या प्रस्थापितांनी येऊ केले दिले नाहीत. परंतु आता ह्या सगळ्या ह्या ओबीसी आरक्षणाच्या माध्यमातून ही मोठ मात्र आता आम्ही बांधलेली आहे आणि या महाराष्ट्रामध्ये ओबीसीचा स्वतंत्र पक्ष, भटक्यामुक्तांचा स्वतंत्र पक्ष आम्ही या ठिकाणी काढलेला आहे. आणि त्याच माध्यमातून गावगाड्यातला हा जो समाज आहे ह्याच्यासोबत जर मागासवर्गीय बॅकवर्ड जो शेड्यूल कास्ट आहे, जो शेड्यूल ट्राईब आहे, हा जर सोबत आला तर एक मोठी राजकीय क्रांती या महाराष्ट्रात होऊ शकेल. त्या भावनेतून आम्ही त्या ठिकाणी प्रकाश आंबेडकर वंचित पक्षाचे नेते, वंचित बहुजन आघाडी नेते, तेही आमच्या व्यासपीठावर आले आणि त्या ठिकाणी आम्ही एकत्रितपणे जवळपास 4-5 मेळावे लाखा लाखांचे आम्ही एकत्रित घेतले आणि त्या मेळाव्यामधून एक भूमिका स्पष्ट केली, आंबेडकर साहेबांनी केली आणि आम्ही केली की कुठल्याही परिस्थितीत मराठा समाजाचं आरक्षण हे वेगळं ताट आहे, त्यांनी ते वेगळं घ्यावं आणि ओबीसी समाजाचं ते ताट आहे ते वेगळं आरक्षण आहे आणि ते त्याच्यामध्ये कुणीही एकमेकाच्या आरक्षणामध्ये जाऊ नये आणि त्याचप्रमाणे आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्यालाच मतदान केले गेलं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका सुद्धा जी आहे ती आम्ही या ठिकाणी घेतली. आणि त्याच भूमिकेतून आम्ही काढलेला, आम्ही स्वतंत्र पक्षाची स्थापना आम्ही केली आणि तो पक्ष आणि वंचित आघाडी, आंबेडकर साहेबांचा वंचित बहुजन आघाडी, या दोन्ही पक्षांनी आघाडी करून जर ही एकत्रितपणे निवडणूक महाराष्ट्रात लढली तर एक फार मोठी राजकीय क्रांती जी आहे ती या महाराष्ट्रामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. या भूमिकेतून जे आहे आमची वंचित आघाडीशी जी आहे आणि ओबीसी बहुजन पार्टी जी आहे आमची एकत्रितपणे त्या ठिकाणी चर्चा आमची झाली. जवळपास 3 बैठका ज्या आहेत त्या ठिकाणी आमच्या 3 बैठका झाल्या. जवळपास 22 लोकसभा विधानसभा उमेदवारांची यादीसुद्धा आम्ही आदानप्रदान आम्ही केलेली आहे. त्या ठिकाणी आमची चर्चा काही मतदारसंघावर आमची एकमत झालेलं आहे आणि काही मतदारसंघावरती अजून आमची चर्चा व्हायची होती. आणि त्याच्यानंतर मात्र आत्ता गेल्या 2-3 दिवसापूर्वी जरांगे पाटील आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांची काहीतरी बैठक झाली आणि त्या माध्यमातून जरांगेंशी युती करण्याविषयीचा काहीतरी चर्चा जी आहे ती चर्चा सुरू झाली. आणि त्यामध्ये मात्र महाराष्ट्रातला ओबीसी आणि भटक्यामुक्त समाज जो आहे तो या ठिकाणी त्या ठिकाणी आश्चर्यचकित झाला की मग ही अशा प्रकारे, कारण आमचं भांडण कोणाशी आहे? आमचं भांडण जरांगेशी आहे. कारण जरांगेशी वैयक्तिक जरांगेंना आमचा विरोध नाही आहे. जरांगेंची जी भूमिका जी आहे की आम्हाला ओबीसीतलंच आरक्षण पाहिजे आणि ते घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि जो आम्हाला देणार नाही त्याला सुट्टीच देणार नाही आहे, त्याला आम्ही बघून घेऊ, त्याला हे करू ते करू, जे काय झालं ते आपण सगळं पाहिलेलं आहे. आमचा विरोध आहे तो जरांगेच्या भूमिकेला आहे. आणि प्रकाश आंबेडकर आणि जरांगे अशी जर पॉलिटिकल राजकीय जर युती झाली तर मग मात्र ती जी युती जी आहे त्या युतीमध्ये जे आहे ओबीसी आणि भटकेमुक्त जे आहे त्यांना ती न मानवणारी युती आहे. आणि मला अपेक्षा त्या ठिकाणी आम्हाला आहे की अशा प्रकारची युती जी आहे ती जरांगे आणि आंबेडकर साहेबांची युती ही होणार नाही अशी आमची अपेक्षा आहे. कारण आमची चर्चा यापूर्वी झालेली आहे आणि आज आम्हाला असं कळते की जरांगेंची सुद्धा या मराठा समाजाचे उमेदवार उभा करण्याची जी भूमिका जी आहे ती भूमिका आता स्पष्ट झालेली आहे. या निवडणुकीमध्ये जरांगेच्या मार्फत मराठा समाजाचे उमेदवार उभा केले साहेबांशी संपर्क करू आणि बाकीचे राहिलेला आमचा जो विषय जो आहे युतीचा तो आम्ही या ठिकाणी पूर्ण करू. सांगली निवडणुकी जी आहे, सांगलीची जी लोकसभा जी आहे त्या सांगलीच्या लोकसभेमध्ये त्यांनी परवा प्रेस घेतली वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर साहेबांनी आणि त्यामध्ये त्यांनी जाहीर केलं की सांगलीच्या लोकसभेमध्ये प्रकाशांना शेंडगेंना आम्ही पूर्णपणे पाठिंबा देत आहे, आम्ही समर्थन देत आहे, अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी त्यांनी घेतली. आणि त्याच्यानंतर आमच्या कार्यकारिणीची बैठक त्या ठिकाणी काल झाली आणि मी ही निवडणूक सांगलीची निवडणूक जी आहे ती त्या ठिकाणी मी लढावी अशा प्रकारची कालच्या आमच्या कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये असा निर्णय काल त्या ठिकाणी झालेला आहे. आणि त्यामुळे एकीकडे वंचितचा पाठिंबा, दुसरीकडे पक्षाचं तिकीट असं करून आज या ठिकाणी सांगलीमध्ये मी आज कार्यकर्त्यांचा मेळावा जो आहे तो त्या ठिकाणी घेतलेला आहे. पक्षाने जरी तिकीट दिलं असेल, वंचितचा पाठिंबा जरी दिला असेल तरी सांगलीतले आपले जे कार्यकर्ते आमचे जे ओबीसी आणि भटकेमुक्त आणि सगळ्या आम्हाला जो मानणारा जो वर्ग आहे त्यांच्याकडून तिकीट जे आहे, कारण कार्यकर्त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी आमच्या भूमिकेला, आमच्या त्या ठिकाणी उमेदवारीला जो आहे तो पाठिंबा देणं जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. आणि आज कार्यकर्त्यांशी चर्चा करून सांगलीची उमेदवारी जी आहे ती मी आज कार्यकर्त्यांच्या मेळाव्यानंतर जे आहे ते मी जाहीर करणार आहे. या ठिकाणी सांगलीमध्ये बघायला गेलं तर मागच्या वेळी गेल्या निवडणुकीमध्येच त्या ठिकाणी मला वंचित आघाडीचं तिकीट जे आहे त्या ठिकाणी मला दिलं होतं, परंतु आमचा एक तरुण तडफदार असा आमचा एक नेता त्या ठिकाणी गोपीचंद पडळकर यांनी इच्छा व्यक्त केली की या ठिकाणी अण्णा मी या ठिकाणी लढतो, आपण थांबावं. त्याच्या विनंतीनुसार मी आणि जयसिंग तात्या शेंडगे आम्ही निर्णय केला की यावेळचं मागच्या वेळचं तिकीट जे आहे ते आपण गोपीचंदला आम्ही संधी दिली आणि गोपीचंदला घेऊन आम्ही या जिल्ह्यामध्ये जे आहे आम्ही सगळे दौरे, आम्ही सगळी प्रचार यंत्रणा जी आहे ती राबवली आणि त्याचा परिणाम असा झाला की जवळपास 3-3.25 लाख मतदान जे आहे त्या ठिकाणी गोपीचंद पडळकरला मागच्या वेळी त्या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यामुळे एका लेवलपर्यंत आम्ही यापूर्वी गेलेलो आहे. आता यावेळी आणखीन वातावरण जे आहे या ठिकाणी, आता सध्याचं वातावरण म्हणलं तर भाजपचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये जे आहे, मराठा आरक्षणमुळं भाजप या ठिकाणी पराभवाच्या मानसिकता यापूर्वी गेलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस जो मोठा पक्ष आहे त्याची उभी फूट पडलेली आहे. पवारसाहेब त्यांच्या पॉलिटिकल याच्या करिअरच्या लोएस्ट याला या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्या घरात फूट पडलेली आहे. शिवसेना एक मोठा पक्ष आहे महाराष्ट्राच्या राजकारणातला, त्याच्यामध्ये सुद्धा उभी फूट पडलेली आहे. काँग्रेस पक्ष जो आहे, काँग्रेस पक्ष तर तिकिटासाठी धडपड, त्या एवढ्या मोठ्या पक्षाला तिकिटासाठी धडपड करावी लागत आहे. त्यामुळे या महाराष्ट्रातले प्रमुख चार पक्ष जे आहेत ते पक्ष जे आहेत पॉलिटिकली जे आहेत ते त्यांच्या लोएस्ट कॅटेगरीमध्ये आलेले आहेत. आणि अशा वेळी एक फार मोठी संधी जी आहे, एक व्हॅक्यूम या जिल्ह्यामध्ये निर्माण झालेला आहे की एखादा चांगला नेता जर या ठिकाणी जर निवडणूक लढली तर या अशा नवीन नेत्याला जो आहे या इथली जनता जी आहे ती नक्कीच त्या ठिकाणी या ठिकाणी चान्स दिल्याशिवाय राहणार नाही. आणि जर माझ्या माध्यमातून जर या ठिकाणी खासदार मी जर निवडून आलो तर नक्कीच या जिल्ह्यामध्ये जे आहे एक नवीन नवीन चैतन्य जे आहे, एक विकासाचं नवीन पर्व जे आहे ते या ठिकाणी मी सुरू करू शकेन. कारण आपण बघितले गेली 15-20 वर्ष झाली या जिल्ह्यामध्ये एकही नवीन प्रोजेक्ट आलेला नाही, कुठल्या मुलांच्या हाताला रोजगार काम नाही, तेच तेच कारखाने, तेच तेच ऊस, तेच तेच दुष्काळ, काय समजलं का? हा सगळा विषय जो आहे गेल्या 25-30 वर्षापासून हा विषय जो आहे ह्या जिल्ह्याचे सगळे प्रश्न जे आहेत आहे तसेच आहेत. या ठिकाणी 4 वेळा मुख्यमंत्रीपद आलेलं आहे, या ठिकाणी 8 वेळा, जवळपास 8 वेळा अर्थमंत्रीपद आलेलं आहे. म्हणजे या राज्याची चावी सुद्धा या जिल्ह्याकडे आली. 8 वर्ष होती खजिन्याची, पण तो खजिना मात्र या जिल्ह्यासाठी मात्र वापरला गेला नाही. उद्योगमंत्रीपद आले, बाकी सगळे म्हणजे मंत्रिपदाची तर लाईनच या जिल्ह्यामध्ये होती, परंतु मंत्रिपद जे आहे ते फक्त स्वतःची संसाधन टिकवण्यासाठी जे आहे त्याचाच तेवढाच फक्त वापर झाला. पण इथल्या बेरोजगाराला, इथल्या शेतकऱ्यांना जो आहे, इथल्या कष्टकऱ्यांना जो आहे, त्या ह्या सगळ्या सत्तेचा फायदा मात्र इथल्या जनतेला मात्र झाला नाही. आणि तो फायदा जो आहे तो कसा द्यायचा याचं ट्रेनिंग माझं जतमध्ये झालेलं आहे. आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की जतमध्ये मी आमदार झाल्यानंतर 2च वर्षामध्ये असा तहानलेला भाग जो आहे तो 2-3 पिढ्यांना पाण्याची वाट बघणार आहे, जतचा पश्चिम भाग जो पूर्णपणे भिजून त्या ठिकाणी आता कॅलिफोर्निया झालेला आहे. त्या ठिकाणी दुष्काळाच्या बागा फुललेल्या आहेत, डाळिंबाच्या बागा फुललेल्या आहेत, ऊसाचे मळे फुललेले आहेत. त्या ठिकाणी आम्ही हे पाणी देताना आम्ही हे बघितलं नाही की हा धनगर आहे का हा मराठा पासून कुठलाही भाग वंचित राहणार नाही. आज जतचा पूर्व भाग आज सुद्धा पिण्याच्या पाण्यासाठी आज टाहो करतोय. अनेक ठिकाणी सगळे प्रश्न जसे तसे आहेत आणि म्हणून या ठिकाणी ही निवडणूक जी आहे आजच्या कार्यकर्त्यांच्या आमच्या मेळाव्यामध्ये जर कार्यकर्त्यांनी जर मला पसंती दिली, जर मला कार्यकर्त्यांनी जर तिकीट दिलं तर मग मात्र मी हे सांगली जी लोकसभा जी आहे पूर्ण ताकदीनिशी या ठिकाणी लढवेन. शिवाजी बापू शेंडगे आमचे मंत्री होते. कवठे महांकाळचा मतदारसंघ जो आहे, कवठे महांकाळ तासगाव मतदारसंघ तो आमच्या वडिलांचा मतदारसंघ, आमचे बंधू जयसिंग तात्या शेंडगे हे सुद्धा त्या ठिकाणी विधानसभा लढलेले आहेत. जत मतदारसंघ जो आहे त्यातला गाव ना गावातला माणूस मला त्या ठिकाणी मला ओळखतोय. बाकी सांगलीमध्ये वाघमोडे साहेब असेल, बाकी सगळे मंडळी असेल, या सांगलीशी आमचा आता 2 पिढ्यांचा आमचा संबंध आहे. त्यामुळं आम्ही काय इथे नवीन नाही आहे. इथले प्रश्न जे आहे कसे सोडवायचे, कसं हे करायचं, हे पूर्ण ट्रेनिंग आमचं झालेलं आहे. आणि माझ्या मते नक्कीच इथली जनता जी आहे ती जनता या ठिकाणी मला या सगळ्या राजकीय सगळ्या या गोंधळामध्ये या ठिकाणी मला निश्चित पसंती देईल. या ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवाराचं अजून काय नक्की झालेलं नाही आहे, अजून त्यांना उमेदवार त्यांना तिकीट काय नक्की होत नाही आहे. जतमध्ये आपल्याला माहीत असेल की जतमध्ये काँग्रेसच्या पक्षाने, काँग्रेसचा पक्ष जो आहे तो त्या ठिकाणी बरखास्त केला गेला होता आणि मला त्यांनी पाठिंबा दिला होता. पण त्याच काँग्रेसच्या सगळे नेते आणि कार्यकर्ते जे आहे त्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन जे आहे मी जतचा विकास त्या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी या लोकसभेमध्ये जर काँग्रेसचे जे नेते असतील, काँग्रेसचे जे कार्यकर्ते जे आहे त्यांना जर तिकीट मिळत नसेल तर त्यांना मी आव्हान करत आहे की त्यांना विनंती करत आहे की आपण आपली जी काय कार्यकर्ते आपली जे आहेत ते आपण मला त्या ठिकाणी जाहीर पाठिंबा द्यावा, जेणेकरून या ठिकाणी काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, काँग्रेसचे नेते असतील, त्यांचा त्यांचा मान सन्मान राखून या जिल्ह्याच्या विकासामध्ये त्यांनी माझ्यासोबत यावं अशा प्रकारचं आव्हान सुद्धा जे आहे मी काँग्रेसचे सगळे नेते आणि पुढारी जे आहेत जिल्ह्याचे त्यांना मी करत आहे. धन्यवाद. आपला काय विचार असेल विचार.
हे जसं जतला तुम्हाला त्याला झेलम एक्सप्रेस म्हणायची, त्यावेळी काँग्रेस बरखास्त करून तुमच्याबरोबर काँग्रेस आली, आता तसं इथलं ते काँग्रेस जिल्ह्याची बरखास्त करून माझ्याबरोबर या असं तुमचं म्हणणं आहे?
मी असं बरखास्त करून असं म्हणलेलो नाही. त्यांना जर तिकीट मिळत नसेल आणि कार्यकर्त्यांच्या भावना फार उद्विग्न आहेत या जिल्ह्यामध्ये, कारण काँग्रेसचा म्हणजे वसंतदादा पाटील 4 वेळा मुख्यमंत्री या ठिकाणी राहिलेला आहे. अनेक पदं जी आहेत या महाराष्ट्राला मार्गदर्शन करण्याचं काम जे आहे, महाराष्ट्राला नेते पुरवण्याचं काम जे आहे ते या जिल्ह्यामध्ये काँग्रेसच्या माध्यमातून झालेलं आहे. पण त्याच काँग्रेसला आता तिकिटासाठी त्या ठिकाणी धडपड करावं लागत आहे. मागच्या वेळी सुद्धा मागच्या मागच्या वेळी सुद्धा विशाल पाटीलला दुसऱ्या पक्षाची चिन्ह, दुसऱ्या पक्षाच्या तिकिटावर त्यांना तिकीट लढवायची पाळी आली.
द्यायचं म्हणजे त्यांना बरखास्त म्हणजे तो सगळा इतिहास आमचा
अशा प्रकारे वसंतदादा पाटीलच्या घरावरती अशा प्रकारची पाळी येणं हे आम्हाला सुद्धा जे आहे ते आम्हाला सुद्धा चांगलं वाटत नाही.
नाही, तो सगळा इतिहास सगळ्याला तुम्हाला आम्हाला इथले स्थानिक असल्यामुळे आपल्याला माहित आहे. पण तुमच्या बरोबर यायचं म्हणजे त्यांना पक्ष सोडायला पाहिजे.
हे मागं घडलेलं आहे, आता ते घडवतील सुद्धा.
आता काय करावं ते?
आता सुद्धा त्यांना जर इच्छा असेल की ह्या काँग्रेस या ह्याच्यामध्ये टिकवायची असेल, जसं जतमध्ये कसं जतमध्ये काँग्रेस मी टिकवलेली आहे, जर ह्या जिल्ह्यामध्ये जर काँग्रेस आणि हे जर टिकवायचं असेल या ठिकाणी त्यांची परंपरा, त्यांची विकासाची धारणा, धोरण हे टिकवायचं असेल तर माझ्यासोबत आता नक्कीच आम्ही मिळून टिकवूनच आहे.
तुम्ही मगाशी सांगितलं की ओबीसींची भटक्या विमुक्तांची तुम्ही भूमिका मांडला, राज्यभर तुम्ही सांगितलं काय काय प्रयत्न केला. आता सांगली लोकसभेचा विचार केला तर या ठिकाणी <clears throat> Maratha समाजाचं प्राबल्य राहिलेलं आहे. आतापर्यंत मराठा समाजाचे खासदार राहिलेले आहेत किंवा दोन्ही विरोधी सत्ताधारी पक्ष हे मराठा समाजाच्या उमेदवारालाच उमेदवारी देतात. अशा वेळी ओबीसी पक्षामार्फत कितपत यशाची खात्री आहे तुम्हाला?
हे पहा, या ठिकाणी आमचा पक्ष जरी नवीन असला तरी आमचे नेते मात्र परिपक्व आहेत. त्या ठिकाणी अनुभव जो आहे तो मला किती अनुभव आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आमच्या घराला किती अनुभव माहिती आहे काय. त्यामुळे पक्ष नवीन असला तर आमचे कार्यकर्ते, आमचे मतदार हा काय नवीन नाही आहे, मतदार आमचा जुना आहे. आणि मतपेटी आमची जी आहे त्या ठिकाणी नक्कीच आपल्याला कळेल की ओबीसीची लोकसंख्या जी आहे भटक्या मुक्तांची 60% आहे, या जिल्ह्यात जवळपास 65% आहे. आणि त्या ठिकाणी जर दलित, मागासवर्गीय आणि मुस्लिम ओबीसी जे आहे या मुस्लिम समाज जर आमच्यासोबत आला तर या ठिकाणी 80% आमची वोट बँक जाते. आणि त्यामुळं वन साईडसुद्धा आमचा विजय जो आहे तो या जिल्ह्यामध्ये आमचा वन साईड विजय होऊ शकतो.
तुम्ही जे कॅल्क्युलेशन जे सांगितलं लोकसभेचं, वंचितला एवढी मतं मागच्या वेळी पडली होती, त्यावेळी गोपीचंद पडळकर यांची लोकप्रियता सुद्धा त्याला कारणीभूत होती. नुसतीच वंचितची मतं नाही आहेत त्यात. तर तुम्हाला काय अपेक्षा आहे गोपीचंद पडळकरांची जी मागच्या वेळची जी वंचितची मतं आहेत तेवढीच मतं ही तुमच्या मागे राहू शकतील का? कारण त्यामध्ये मराठा समाज सुद्धा आहे.
नाही, वंचितचं मतदान जे आहे ते यावेळी पूर्णपणे माझ्या पाठीमागे ठामपणे उभा राहणार आहे. कारण आम्ही सुद्धा आंबेडकर साहेबांना त्या ठिकाणी अकोल्याला पाठिंबा दिलेला आहे किंवा आणखीन काही मतदारसंघामध्ये आमचा पाठिंबा वंचितला राहणार आहे.
पण
त्यामुळे वंचितची वोट बँक जी आहे ती वोट बँक पूर्णपणे माझ्यासोबतच राहणार आहे.
त्यासाठी गोपीचंद पडळकर नाही, गोपीचंद पडळकर त्यासाठी प्रचाराला येणार आहेत का तुमच्या?
गोपीचंद पडळकर, हे पहा असं आहे, गोपीचंद पडळकर आता एका प्रमुख पक्षाची त्या ठिकाणी ते आमदार आहेत, ते नेते आहेत त्या ठिकाणी.
बरोबर राहणार का पडळकर?
त्यामुळं त्यांनी उघडपणे येऊन त्या ठिकाणी आम्हाला आमचा प्रचार करावा अशा प्रकारची भूमिकेमध्ये आम्ही नक्कीच नाही आहे. कारण त्यांची अडचण तिथं निर्माण होऊ नये, कारण त्या पक्षाचं समजा उद्या त्या ठिकाणी सरकार आलं तर त्या ठिकाणी ते मंत्री होऊ शकतील. आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांचं नेतेपद, त्यांचं आमदारपद जे आहे ते टिकलं गेलं पाहिजे या भूमिकेत आम्ही आहोत.
या
पण आतून मात्र मदत ते आम्हाला नक्कीच करू शकतील.
आरक्षणाचा विषय आल्यानंतर सर्व पक्षातले जे ओबीसी आहेत ते कसे एकत्र एका स्टेजवर आले?
तुमच्या स्टेजवर आहे.
त्या तसा या आता ओबीसी बहुजन काढताय म्हणजे तुमचा मुद्दा आरक्षणाचा आहे, विषय तोच आहे, त्या सगळ्यांनी एकत्र यायला काय हरकत आहे?
तेव्हा आरक्षणाची लढाई जी आहे आता आम्ही मतपेटीतून आम्ही करत आहोत. त्या ठिकाणी काही आमचे नेते, त्यामध्ये छगन भुजबळ साहेब असतील, त्या ठिकाणी गोपीचंद पडळकर असतील किंवा आणखीन पक्षातले आणखीन काही नेते मंडळी असतील काँग्रेसमध्ये असतील, त्या सगळ्या नेत्यांचे ते आता भुजबळ साहेबांच्या विषयी आता आम्ही भुजबळ साहेबांना आम्ही सांगितलेलं आहे की आपण ज्या दिवशी आपण बाहेर पडाले, आता तुमची अडचण आहे, ते पक्षाचे का नेते आहेत, तुम्ही तिथंच राहिलं पाहिजे, तुम्ही सत्तेत राहिलं पाहिजे, सत्तेत राहूनच आमचा त्या ठिकाणी ओबीसीचा लढा जो आहे तो तुम्ही लढला पाहिजे. ते लढत पण आहेत आणि त्यांनी बाहेर पडावा असं आमची मुळी इच्छा नाही, पण ज्यावेळी ते बाहेर पडतील त्यावेळी मात्र आमच्या पक्षाचे ते नेते असतील. ही भूमिका जी आहे ती आम्ही भुजबळ साहेबांनी सांगितलेली आहे. माध्यमांच्या माध्यमातून सगळ्या ओबीसी समाजाला आम्ही यापूर्वीच आम्ही सुद्धा आव्हान देण्याचं काम जे आहे ते आमच्या एल्गार मेळाव्यातून त्यांनी केलेलं आहे आणि त्यामुळं आमचा पूर्ण विश्वास भुजबळ साहेबांच्यावरती आहे. नाशिकमधून जर भुजबळ साहेब जर निवडणूक लढले, त्यांचं चाललंय नाशिकमधून निवडणूक लढायचं, तर मात्र या नाशिक जिल्ह्यातला पूर्ण ओबीसी जो आहे, भटक्यामुक्त जो आहे, मागासवर्गीय, हा पूर्ण ताकदीनिशी हा भुजबळ साहेबांच्या पाठीमागे असेल. ते कुठल्या पक्षामध्ये निवडणूक लढतात हा आमचा विषय नाही, पण ते आमच्या आरक्षणाचे आमचे नेते आहेत, शिलेदार आहेत, आमचे योद्धे आहेत, त्यामुळे आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आज आम्ही कोल्हापूरला गेलो होतो, त्या ठिकाणी कोल्हापूरमध्ये सुद्धा आज आम्ही जाऊन छत्रपती शाहू महाराज जो आहे त्यांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे. कारण या ओबीसीना जे या राज्यामध्ये जे आरक्षण मिळालं पहिल्यांदा, आमचे आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज आहेत. 26 जुलै 1902 साली आम्हाला पहिल्यांदा 50% आरक्षण ओबीसीना त्यांनी दिलेलं आहे आणि त्यांचे वारसदार आज या ठिकाणी, त्यांचे विचाराचे वारसदार, त्यांचे गादीचे वारसदार आहेत, त्यांचे रक्ताचे वारसदार आहेत, ते आज या ठिकाणी निवडणुकीला उभा आहेत. त्यामुळं आम्ही ओबीसी म्हणून, आम्ही त्यांचे मावळे म्हणून आम्हाला त्यांच्या पाठीमागं ठामपणे उभा राहणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि त्याचवेळी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे शाहू महाराजांना की आपण सुद्धा या ठिकाणी ओबीसीचं आरक्षण जे आहे आज धोक्यात आलेले आहे. आज सुद्धा दिवसाढवळ्या कुणब्यांचे दाखले घेऊन त्याचं लचके तोडायचा कार्यक्रम सुरू आहे आणि कुठल्याही परिस्थितीत हे आरक्षण आम्हाला दिलेलं आहे, आपल्या पूर्वजांनी आम्हाला आरक्षण दिलेलं आहे, त्यामुळे आपलंही कर्तव्य आहे की आमच्या आरक्षणाचं संरक्षण करणं हे शाहू महाराज, छत्रपती शाहू महाराज सुद्धा कर्तव्य आहे. आणि त्यामुळं आमची अपेक्षा आहे की आमच्या आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी ते सुद्धा त्यांची खासदारकी जे आहे ते पणाला लावतील अशी आमची अपेक्षा आहे.
वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसला एक पत्र लिहिलेलं आहे की एक 6-7 ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवारांना ते पाठिंबा देणार आहेत, त्या बदल्यात वंचितच्या पण उमेदवारांना पाठिंबा देणार आहेत. अगदी सांगलीचा विचार केला तर सांगलीचा अजून निर्णय झालेला नाही की काँग्रेस लढणार आहे का न लढणार आहे. मग अशा वेळी जर वंचितनं काँग्रेसच्या ठिकाणी उमेदवार उभा करायचं नाही ठरवलं तर मग तुमची भूमिका काय असणार? तुम्ही वंचितच्या पाठिंब्यावर तुम्ही लढवताय.
नाही, हा प्रश्न संपलेला आहे. वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी जाहीरपणे प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांनी या ठिकाणी सांगलीमध्ये प्रकाशांना शेंडगेंना उमेदवारीला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे तो विषय आता संपलेला आहे. आणि आज काँग्रेसच्या उमेदवाराचा विषयच नाही, कारण शिवसेनेनं त्यांचा एक पैलवान उभा केलेला आहे डबल केसरी, त्यामुळे काँग्रेसचा विषय आता या सांगलीमध्ये तर येऊ शकत नाही. आला तर मग दुसरी काय आणखीन कुठे तर चिन्ह बिन्ह काय तरी घेऊन काहीतरी त्यांच्या नशिबाने.
तुमचा आता
भविष्यामध्ये जरांगे पाटील यांच्यासोबत जर वंचितची पुन्हा चर्चा झाली, भविष्यात जरांगे पाटील यांच्यासोबत वंचितची पुन्हा चर्चा झाली तर तुमची भूमिका काय असेल? जर पुन्हा वंचित जरांगे पाटलांना पाठिंबा देत असेल किंवा जरांगे पाटील वंचितना पाठिंबा देत असेल तर तुमची भूमिका काय?
हे पहा, असं आहे की आम्ही ही भूमिका मी कालच स्पष्ट केलेली आहे की वंचितची आणि प्रकाश आंबेडकरांची युती हे होईल असं आम्हाला वाटत नाही आहे. वंचितची आणि जरांगेंची युती जी आहे ती होईल असं आम्हाला वाटत नाही. पण आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत की कुठल्याही परिस्थितीत ओबीसीचं आरक्षण जे आहे त्याला धक्का आम्ही लावू देणार नाही आणि त्याच्या विरोधाचं काय भूमिका आली तर त्याला आमचा नक्कीच आमचा विरोध असेल. आणि अशा प्रकारच्या युतीमध्ये म्हणजे आंबेडकर साहेब जाणार नाही, कारण आंबेडकर साहेबांनी ऑलरेडी भूमिका घेतलेली आहे की आरक्षणवाद्यांनी आरक्षणवादी मतदान करायचं. त्याचप्रमाणे या ठिकाणी मराठा समाजाचं आरक्षण ताट वेगळं आणि ओबीसीचं आरक्षण ताट वेगळं आहे. त्यामुळे ही भूमिका आंबेडकर साहेबांनी यापूर्वीच घेतलेली आहे. त्यामुळे त्यांच्या भूमिकेपासून ते दूर जातील आणि ओबीसीच्या विरोधात काय भूमिका घेतील अशी सुतराम शक्यता नाही.
तुमचा प्रचारात मुद्दा हा आरक्षणाचा राहणार का विकासाचा राहणार?
मी आत्ता मगाशी सांगितले की सांगलीचा विकास जो आहे हा सर्वप्रथम सांगलीचा विकास राहणार आहे, कारण आरक्षणाची लढाई जी आहे ती सामाजिक न्यायाची लढाई ती आमची सुरू व्हायची, अनेक वर्ष लढाई सुरू असते.
बरोबर आहे, विकासाचा.
फक्त एवढंच की आमचा खासदार तिथे गेला, तर ओबीसी आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो पार्लमेंटमध्ये जो आहे तो ठामपणे आम्ही मांडल्याशिवाय राहणार नाही.
बरोबर आहे. तुम्ही आता आमदार होता, आमदार त्यानंतर मध्ये हा गॅप पडला, मग गॅप पडल्यानंतर आता विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही सांगलीत फार काही दिसला नाही, बैठक नाही, मोर्चे बांधणी नाही, मग हे का
बघा, प्रश्न गॅप पडला पण सांगली जिल्ह्याच्या जे विकासाचे मुद्दे जे आहेत ते गेल्या 40 वर्षापासून तेच मुद्दे आहेत, त्यात काही सुद्धा फरक झालेला नाही.
आहे की बरोबर आहे.
मी सगळा अभ्यास करून आलेलो आहे. त्यामुळं ह्या शहराचं शहर तर बकाल होत चाललेलं आहे. त्या ठिकाणी हे दुष्काळी भाग जो आहे तिथली जनता अजून पाण्यासाठी टाहो फोडत आहे. त्यामुळं इथले प्रश्न जे आहेत इथल्या प्रश्नाची पूर्णपणे जाण त्या ठिकाणी मला आहे आणि माझा प्राधान्य असेल की इथले ह्या लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न जे विकासाचे जे आहेत ते मार्गी लावणं हा माझं प्रथम प्राधान्य असेल. आरक्षणाचा लढा तर आमचा चालूच आहे, तो चालू राहणारच आहे,
तुमचा पक्षाला यश मिळाल्यानंतर तुम्ही भाजपकडे जाणार का काँग्रेसकडे जाणार?
त्याचा प्रश्नच येत नाही आहे.
नाही, देशात सत्ता.
चला सुरेश.